रिंगण मुरुड या ठिकाणी आला होता आणि एकंदरीत आपल्याला हा प्रतिसाद मिळताना आपण काय सांगा सर अतिशय चांगला प्रतिसाद आहे लातूर मध्ये काँग्रेसमय वातावरण निर्माण झालेलं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनेक वर्षानंतर या निवडणुका झालेल्या आहेत आणि ह्यावेळेस काँग्रेसनं अतिशय चांगल्या उमेदवार पुढे केलेले आहेत आणि जे विकासाचे मुद्दे काँग्रेस घेऊन निवडणुका समोर जात आहे लोकांचे प्रश्न घेऊन काँग्रेस निवडून समोर जात आहे ते लोकांना त्याच्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि काँग्रेसच्या बाजूने हे वातावरण आम्हाला आज दिसतंय आणि आम्हाला बहुमत या जिल्हा परिषद मध्ये मिळेल अशी आमची अपेक्षा आहे सर त्याचबरोबर आता मुरुडला बहुतांश आपण पाहत असाल मीडियाच्या मार्फत असेल न्यूज जे प्रिंट मीडिया आहे यांच्या माध्यमातूनही विकास कामावर या ठिकाणी बोललं जात आहे कि कुठल्याला विकास काम आहे निधी येत नाहीये काहीतर समाज माध्यमातून तुम्ही असं ऐकले असेल की या ठिकाणी बहिष्कार ही मतदानावर झाला पाहिजे ही भूमिका काही संघटनांनी या ठिकाणी घेतली होती खरोखर साहेब असं दुर्भाग्य असं म्हणावं लागेल का जो काही विकास मुरुड मध्ये झालेला आहे अनेक वर्ष मध्ये ह्या भागाला काँग्रेसनं जे प्रतिनिधित्व दिलं किंवा काँग्रेस आणि आघाडीचं जे सरकार असतं त्या त्या काळामध्ये इथं जी मूलभूत सुविधा आहेत हॉस्पिटल असेल ट्रॉमा केअर सेंटर असेल रिंग रोड असेल बस स्थानक असेल या भागातले गावातले रस्ते असतील आता शहराचा विस्तार एवढा मोठा झालाय जवळपास पन्नास हजार लोकसंख्येचं आपण एक गाव म्हणतो तीस हजार पर्यंत मतदान आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही व्यवस्था ग्रामपंचायतच्या माध्यमातून आता तीच त्यांची क्षमता ग्रामपंचायत हा विकास आता काळ काळापूर्वी करू शकणार नाही सांगणे सा मा की लोकांची मागणी की आता नगरपंचायतीमध्ये रूपांतर करून अधिकचा निधी नगर विकासच्या माध्यमातून असतो येणाऱ्या काळातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी एक सकारात्मक पाऊल काँग्रेस पक्ष यांनी या निवडणुकीमध्ये ते आश्वासन दिले येणाऱ्या काळामध्ये ही नगरपंचायत होण्यासाठी आम्ही सर्वतो प्रयत्न करून लोकांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करू सर आपण ज्यावेळेस या भागातले आमदार होतात त्यावेळेस आपल्या माध्यमातून मुरुड बस स्थानकाचं एवढं सुंदर काम या ठिकाणी झालेलं आहे आपण क्रीडा संकुलनासाठी एवढी मोठी मदत आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि हा जो फोर लाईनचा जो रस्ता गेलेला आहे लातूर ते टेंबुर्नी हा सगळा भाग पाहता सर या ठिकाणी कुठं निधी खुतलेला आहे मुरुडकरांची नाराजी आहे काय सांगाल सर नाही नाराजी त्यांची सध्या विद्यमान जे लोकप्रतिनिधी असेल त्यांच्याबद्दल असेल तुम्ही जे काम सांगितली ती कामं त्यावेळेस आम्हाला जी संधी मिळाली लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना आम्ही ती सगळी मुरुडकरांची जे काही डिमांड आमच्याकडे आल्या ज्या काही मागण्या आमच्याकडे आल्या त्या आम्ही पूर्ण करू शकतो आणि आमचं काम उभं आहे कारण आमचं काम दर, दर्जेनं उभं आहे त्याच्यामध्ये कुठेही एक पैशाचा भ्रष्टाचार झालेला नाही आणि आजच ह्या मुरुडच्या बस स्थानकाला परवाच शासनाचा एक पुरस्कार देखील मिळालेला आहे त्यामुळे कुठेतरी आमचं काम काय लोकांसमोर आहे सध्या ज्यांच्याकडे कारभार आहे सध्या जे सरकार आहे त्यांनी त्याचं उत्तर द्यावं तर निधन झालं अजितदादा पवार यांच्या सहानुभूतीची अजित दादाचं अकाली जाणं आम्हाला सर्वांनाच ते आमच्या कुटुंबातले प्रमुख कुटुंबातले सदस्य असल्यासारखेच होते आमचे पारिवारिक संबंध होते पण कुठेतरी आपण निवडणुका मध्ये हा विषय येऊ शकतो किंवा लोकांचे भावना असतात ते राज्याचेच नेते होते आम्हा सर्वांनाच ते प्रिय होते आणि त्यांच्या ह्या अचानक जाण्यानं कुठंतर निवडणुकीमध्ये कोणीतरी मुद्दा करावा हे मला वाटतं की लोक त्याच्यामध्ये तेवढं बघतील का नाही त्याच्यामध्ये मला काही सर अगदी शेवटचा प्रश्न आहे वंचित बहुजन आघाडी सोबत आपला अलायन्स झालेला आहे आणि लातूर मध्ये हा नवीन पॅटर्न आल्यामुळे वारं एकदम लातूरच काँग्रेसमय झालेलं आहे असंच एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सर लातूर महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आणि काँग्रेस एक सक्षम पर्याय म्हणून पुढे आला लोकांच्या लोकांनी त्या पसंती दिली दोन्ही विचार आणि ज्या पद्धतीनं आपल्याला भाजपचं सत्ता दूर ठेवण्यासाठी हे जे आम्ही लातूर मध्ये करू शकलो त्याचा एक सकारात्मक प्रतिसाद लोकांमध्ये आहे आणि लोकांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये वंचित आणि काँग्रेस हा विचार एकत्र राहायला पाहिजे आणि महाराष्ट्राला सध्याचे जे काही राजकारण चाललंय त्याच्यातून मुक्तता जर चांगल्या पद्धतीने पाहिजे असेल तर ह्याच्यामुळेच हा विचार पुढे जाला पाहिजे शेवटचा प्रश्न अगदीच अगदीच हा शेवटचा प्रश्न मुरुड म्हणजे एक आमदारकीच्या निवडणुकीला किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीला सर्वात जास्त मतदार असलेलं गाव आहे यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण विशेष काय बाबी मुरुडकरांना द्याल भविष्यात मी आतापर्यंत आम्ही मुरुडकरांच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू शकलो आता, आता ग्रामीण मानल्यासारखं ग्रामपंचायतच्या स्वतःच्या स्वतः काही लिमिटेशन आहेत ग्रामपंचायतला निधी पुरेसा मिळत नाही विकास कामांची जी लोकांची अपेक्षा आहे जे मुरुडचा विस्तार झाला मुरुडकरांना इथं एमआयडीसी पाहिजे चांगले कॉलेजेस पाहिजेत चांगलं हॉस्पिटल आता आपण त्यांना जिल्हा रुग्णालय तर दिलेलंच आहे येणाऱ्या काळामध्ये अजून त्यांची व्यवस्था होईल वाहतूक फार मोठी झालेली आहे इथं फार मोठ्या प्रमाणात घरकुलांची मागणी आहे हे सगळं करण्यासाठी आपल्याला आता ग्रामपंचायतच्या मधून निघून आता नगर विकासच्या मध्ये जावं लागेल आणि नगरपंचायतच हा कायमस्वरूपी येणाऱ्या काळामधला मुरुडचा विकासाचा चेहरा असेल आपल्या यामध्ये मशीन काय घोटाळा करू शकते नाही ते आता सगळ्या गोष्टी आपण माध्यमांवर बघितलेल्याच आहेत हे निवडणूक आयोगाचा विषय आहे निवडणुका सध्या चालू आहेत मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही जनतेच्या मनामध्ये आपण जनतेला जर विचारलं जनता स्वतःच आता सुज्ञ झालेली आहे की काहीतरी कुठेतरी आमचं पाणी मुरायला लागलंय त्याच्यामध्ये आता आपण येणाऱ्या काळामध्ये आमची अपेक्षा आहे की जसं महानगरपालिकेला निकाल जनतेने काँग्रेसच्या बाजूने ठेवला याही वेळेस जिल्हा परिषद मध्ये निर्णायक कौल आमच्या उमेदवाराच्या मागे आशीर्वाद ते उभ्या करतील धन्यवाद धन्यवाद